नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा स्वागत आहे आपल्या Enjoy and Masti या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर लवकरच 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार पडत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या व्हिडिओ भेटत राहतील. तर मित्रांनो, आज आपण उभे आहोत बागमांडला जेटीवर, जिथून आपल्याला आता रत्नागिरी जिल्ह्यातील जो हिम्मतगड किल्ला आहे त्या किल्ल्यावर आपल्याला जायचं आहे. आणि आता आपण बागमांडला जेटीवर उभे आहोत. ह्या जेटीवरनं आपल्याला इथून प्रवास करायचा आहे. माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता फेरीबोट आहे आणि ह्या फेरीबोटने आपण आता इथून जाणार आहोत. तर इथे तिकीट काउंटर आहे, तिकीट काढूया आणि मग पुढे जाऊया आपण. श्रीवर्धन तालुक्यातील बागमांडला जेटीवर तुम्हाला तुमच्या पॅसेंजरची किंवा गाड्यांची तिकीट इथे काढून मिळेल आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला फेरीबोटची सुविधा अवेलेबल पाहिजे असेल त्या त्या ठिकाणचा हा मॅप आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर श्रीवर्धनपासून 18 किलोमीटर तर हरिहरेश्वरपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेली ही फेरीबोट सेवा आपल्यासाठी ऑल सीझन कायमस्वरूपी चालू असते. आणि आता आपली फेरीबोट सुटलेली आहे आणि आपण आता सावित्री नदीमधील प्रवास आपला आता सुरू झाला आहे. प्रवास करत असताना शांतादुर्गा फेरीबोट ही किती मोठी आहे ती आपल्याला आता पाहायला मिळते. याची कॅपॅसिटी जवळजवळ 100 प्रवाशांची कॅपॅसिटी असते आणि आपल्याला समोर जो डोंगर पाहायला मिळतोय त्या डोंगराच्या माथ्यावर हिम्मतगड वसला आहे. तिथपर्यंत आपल्याला आता प्रवास करायचा आहे. तर सावित्री नदी हिचा जो विशाल रूप आहे हा विशाल रूप आपला लक्ष वेधून घेतो. बागमांडला जेटी ते बाणकोट जेटीपर्यंतचा जो प्रवास आहे, अगदी हा सावित्री नदीचा प्रवास आहे तो 10 मिनिटाचा आहे फेरीबोटचा. असं वाटत होतं की अजून या फेरीबोटने प्रवास करत राहावा. फेरीबोटचा प्रवास हा करत असताना मी फेरीबोटच्या वरच्या मजल्यावर गेलो आणि तिथून वरून सावित्री नदी आणि निसर्गरम्य कोकणातील पर्वतरांगा पाहायला मिळाल्या. आता आपली फेरीबोट ही बाणकोट जेटीकडे पोहोचलेली आहे आणि जेटीतील सर्व प्रवासी आपापल्या गाड्या घेऊन आणि लगेज घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. सर्व प्रवासी उतरल्यानंतर आम्ही सुद्धा खाली उतरलो आणि पुढच्या प्रवासाला एकंदरीत सुरुवात केली. किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला 5 ते 6 किलोमीटरचं अंतर कापायचा होता आणि पुढे आपल्याला छोटे छोटे घाट रस्ते पाहायचे होते. तर आता आपल्याला पुढे घाट रस्ते अनुभवायला मिळतील. आणि आम्हाला पुढील गाव जो पहिला लागला त्या गावाचं नाव आहे वेशवी.
बेशवे गावामध्ये दोन रस्ते आहेत, एक गावामधून एक बाहेरून. आम्ही बाहेरच्या रस्त्याने जाण्याचा निर्णय घेतला आणि पुढे प्रवास सुरू होताच परत दोन रस्ते लागले. एक लेफ्ट साईडला दापोली रत्नागिरी साईडला रस्ता गेलेला आहे आणि उजव्या बाजूला आपल्या बाणकोट किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. ज्या गावाला जाताना छोटे छोटे घाट रस्ते आहेत. आता पुढील प्रवास आपला सुरू झाला आणि ह्या प्रवास सुरू असताना आपल्याला निसर्गरम्य धबधबे पाहायला मिळाले. त्याचबरोबर गडाकडे जाणारा रस्ता हा दाट आमराईतून बाणकोट टेकडीच्या माथ्यावरील पठारावर जातो. आपल्याला पाहायला मिळत आहे की कोकणातील लालपरी जिला ओळखला जातो. आता इथे आल्यानंतर खाली एक वेळास गावाला गेलेला रस्ता आहे आणि एक वरती गडकिल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. आम्ही गडकिल्ल्याकडे जाताना वरचा प्रवासाला सुरुवात केली आणि जरा रस्ता खूपच डेंजर होता, ज्या रस्त्यावर खूप डेंजरस वळण आहेत. चढ आणि उतार हे खूप डेंजरस आहेत. इथे काही ठिकाणी ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहेत. तर इथून येताना खूप सांभाळून यावं लागतो. खूप डेंजरस हा उतार आहे आणि येताना चढसुद्धा डेंजरस आहे. आता आपण पाहतोय वरच्या बाजूला जो रस्ता गेलेला आहे हा रस्ता किल्ल्यावाडी गावाला गेलेला आहे आणि ह्याच्या उजव्या बाजूला समोर जी भिंत दिसते तिथे आपला हिम्मतगड बाणकोट किल्ला आहे. तर पठाराच्या बाजूने सहजासहजी किल्ल्यात प्रवेश करता येऊ नये यासाठी 10 फूट खोल व 15 फूट रुंद असा खंदक आहे आणि म्हणजेच आपल्या भाषेत त्याला आपण पाण्यासाठी जो कालवा काढला जातो त्याला अशा प्रकारचा एक खड्डा असतो. तर आता खंदकाच्या उजव्या बाजूस चालत राहिल्यास आपल्याला गडाच्या उंच लॅटरिक दगडापासून बांधण्यात आलेल्या भिंती पाहायला मिळतात. हा बांधकाम बघत बघत आपण पोहोचतो मुख्य दरवाजाकडे. दरवाजासमोरच समुद्र दर्शन होतो. गडाच्या दरवाजातून उत्तरेकडे सावित्री नदीच्या पलीकडे हरिहरेश्वरचा डोंगर दिसतो. गडाचा दरवाजा हा उत्तराभिमुख असून दोन बुर्जामध्ये बांधलेला दरवाजा आणि तोफगाडा हा सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान श्रीवर्धन विभाग यांनी केला आहे. हा दरवाजा पूर्ण सागवान लाकडाचा असून त्यांची रुंदी 8 फूट आणि लांबी 12 फूट इतकी आहे. आपल्या दरवाजाच्या वरच्या बाजूस गणेशपट्टी असावी असं म्हटलं जातो. दरवाजाच्या आतील बाजूने आपण पाहिलं तर हे दोन्ही बाजूला भिंतीमध्ये एवढ्या मोठ्या आकाराचे जे होल आहेत हे दरवाजाच्या कडीसाठी हे होल केले होते आणि पूर्वी एवढी मोठी कडी असायची. कोणी जरी आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला दरवाजा कडी तोडून तरी हा दरवाजा उघडू शकत नाही, एवढ्या मोठ्या आकाराची ही कडी होती आतल्या बाजूने आपण पाहू शकता.
दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन बाजूला आपल्या देवड्या पाहायला मिळतात, म्हणजेच दरवाजाचे शिपाई यांच्यासाठी बांधण्यात आलेल्या ह्या खोल्या आहेत. समोरच आपल्याला पाहता क्षणी बकाजी मंदिर दिसतो, परंतु मला प्रत्यक्ष मारुतीची मूर्ती दिसत होती. गडाच्या चारही बाजूला तटबंदीच्या भक्कम भिंती दिसतात, तसेच काही चौथारे पाहायला मिळतात. आपण उजव्या बाजूला पाहिलात तर भिंतीमधील दगड पडलेला आहे. त्याच काही रहस्य मी ग्रामस्थांकडून जाणून घेतला. त्यांचं म्हणणं असं आहे की 1970 ते 1975मध्ये एका हेलिकॉप्टरने माणसे येऊन त्या ठिकाणी एक चोराटी खोलीमधून मौल्यवान वस्तू घेऊन गेल्याचा अंदाज लावला जातो, कारण त्या भिंतीचा दगड हा पॅक करून ठेवला होता. या गडाला एकूण 8 बुरुज आहेत. आता आपल्याला मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूस असलेल्या पायऱ्या आपल्याला नेतात ते म्हणजे सागवानी तोफगाडा आणि त्यावर ठेवलेली तोफ पाहायला. ही तोफ गडाच्या पायथ्याशी होती, परंतु सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान श्रीवर्धन यांच्या मावळ्याने क्रेनच्या साहाय्याने वरती बसवले आहे. आणि आपल्याला पाहायला मिळतो तो भगवा ध्वज. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दिवशी स्थानिक पोलीस पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण साजरा केला जातो. या किल्ल्यावरून संपूर्ण प्रदक्षिणा करता येते. मुख्य दरवाजापैकी असणारे दोन बुरुजांपैकी एक बुरुज जो आता आपण परत एकदा पाहतोय की ह्या बाजूने सुद्धा सर्व सावित्री नदीचा आणि हरिहरेश्वरचा डोंगर याचा दर्शन होतोय आणि पूर्ण निसर्ग आपल्याला ह्यातून पाहायला मिळतोय. तसेच व्यापारी दृष्टिकोनातून हा किल्ला विशेष मानला जातो. गडाचे चढउतार करण्यासाठी 4 पायरी मार्ग आहेत. असे किल्ल्याचा दुसरा भाग त्याला आपण पडकोट असे म्हणतो. त्या पडकोटामध्ये एक विहीर आहे. शिवकालीन विहीर कशी आहे ही पाहण्यासाठी आम्ही तिघेही छोट्याशा वाटेने खाली उतरलो आणि काही अवशेष पाहायला मिळतात. त्याच एक पडकोटातून एक चोर दरवाजासुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्याच्या मागच्या बाजूस म्हणजे पश्चिम दिशेकडे बाहेर पडतो असा हा दरवाजा आहे. किल्ल्याच्या बाहेरून पूर्ण प्रदक्षिणा करता येते आणि किल्ल्याच्या शेजारी व्हिक्टोरिया राणीची समाधीसुद्धा आहे. नर्मदा सिंधूचा संगम हा आपल्याला अरबी समुद्राशी होताना पाहायला मिळतो आणि खूप सुंदर असा समाधानकारक हा आपल्याला दृश्य पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण मुख्य दरवाजा असलेल्या परिसरामध्ये आलो आणि इथे आपल्याला वेगवेगळे चौथारे पाहायला मिळतात.
2 ते 3 फूट उंचीच्या असलेल्या या भिंती, याला आपण पायथारा म्हणू शकतो. अशा सभामंडप असेल किंवा राजमहल असेल, अशा शिवकालीन वास्तू आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरच्या बाजूला पण आपण पाहू शकता, वरच्या बाजूला सुद्धा राजे महाराजांसाठी राहण्यासाठीचे राजमहल होते, त्यांच्या पडलेल्या भिंती मोडकळीस अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. गडाच्या बाजूला 4 पायरी मार्ग, त्यातले हे 2 आणि अगोदर आपण 2 चढलो आणि एक उतरलो. तर आपण पुन्हा एकदा गडाच्या मागच्या बाजूचा दर्शन घेणार आहोत. पायरी मार्ग आपण चढून गडाच्या मागच्या बाजूचा दर्शन घेणार आहोत. किल्लावाडीचे कोळेबाबा आपल्याला माहिती सांगत आहेत आणि त्याचबरोबर आपण आपल्या गडाच्या मागच्या बाजूला जो खंदक आहे तो सुद्धा आपल्याला इथून पाहता येतो आणि खूप सुंदर असा निसर्गसुद्धा इथून आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण पाहू शकता की गडाच्या मागच्या बाजूस आपल्याला खंदक दिसतोय, ज्या खंदकामुळे येणारा शत्रू हा पटकन आपल्या किल्ल्याजवळ येऊ नये यासाठी हा खंदक खोदलेला आहे. गडाच्या आतल्या बाजूस असणारे राजांचे महल असतील, मोडकळीस अवस्थेतील आपल्याला भिंती 2 ते 3 फुटाच्या चौथारे आपल्याला पाहायला मिळतात. आणि पुढे पुढे आल्यानंतर आपल्याला पश्चिम दिशेकडचा निसर्गरम्य दृश्य पाहायला मिळतो. त्याचबरोबर अथांग पाण्याने भरलेला समुद्राचा दर्शनसुद्धा इकडून होतो. खूप सुंदर दृश्य पाहायला मिळतो. हे झाल्यानंतर आम्ही गडाच्या बाहेरच्या बाजूस पश्चिम दिशेला आलो आणि गडाला प्रदक्षिणा घातली. त्याचबरोबर गडाला प्रदक्षिणा घालताना आम्हाला चोर मार्गसुद्धा इथे पाहता आला आणि या किल्ल्याच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीला एक एक दगड किती लांब आहे आणि किती मोठा आहे ते आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या 2 हाताचा अंतर बसेल एवढी लांब दगड या किल्ल्याच्या बांधकामास वापरले आहे. कारण पूर्वीची ताकद बघू शकता आपण किती आहे की आपल्या 2 हाताचा अंतर असेल एवढी ही लांब दगड आहे. खरं किती लांबीचा दगड आपल्याला पाहायला मिळतोय. एवढी लोक जुन्या काळातली लोक हा एक दगड उचलायचे. आज आपल्याला छोटासा दगड उचलताना नाकी नऊ येतात, पण आज बघू शकता पूर्वीची ताकद काय बघा. केवढा मोठा दगड आहे बघा, किती लांबी, हात पोचताना पोचत नाही आहे, एवढा मोठा दगड. हे पूर्वीचे जे मावळे होते ते एक एक दगड उचलून न्यायचे आणि हा दगड आपल्याला हात पोचत नाही, पण ते हातात धरून न्यायचे. एवढी ताकद या मावळ्यांच्यात असायची. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील असणारा हा बाणकोट किल्ला, त्याला आपण हिम्मतगड किल्लासुद्धा म्हणून ओळखतो. तर मित्रांनो, या किल्ल्याची जेवढी आपल्याला माहिती घेता आली तेवढी आपण घेतली. आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.